मित्रांनो नमस्कार. सुरुवातीला एक स्पष्टीकरण, हा व्हिडिओ या सरकारच्या चुकांवरती पांघरून टाकण्याकरता नाही. त्यामुळे कुणीही आजकाल एखादाच तर बॉम्बस्फोट होतो किंवा दहाच लोक मारले गेले आहेत असं जर का बोलत असेल तर सगळ्यात पहिले त्याच्या कानशिलात एक नको, गांधी के देश में हिंसा नको. काय मित्रांनो, गांधी के देश में हिंदूंनी केलेली हिंसा फार काय पौरुष किंवा अगदी क्षात्रतेज दाखवलेले सुद्धा चालत नाही. बाकी सगळ्यांना अगदी खून, दरोडे, बलात्कार, जेनोसाईडसुद्धा माफ आहेत. हो, म्हणजे गांधींनी तसे एकोणीसशे एकवीसमध्येच सांगून ठेवले आहे. एकोणीसशे एकवीसमध्ये मोपला येथे हजारो नायर कुटुंबियांची, त्यात अगदी स्त्रिया, वृद्ध, बालकेसुद्धा आली, निर्घृण हत्या करण्यात आली होती. तेव्हाच या महात्म्यांनी हिंदूंनी आपला बळी देऊ नये, एका नवीन युगाची सुरुवात होऊ द्यावी असे सांगितले होते. पण हिंदू कसले नाठाळ, ते काही आपला चुपचाप बळी द्यायला तयार नाहीत, ते प्रतिकार करतच राहतात. तेव्हा इंग्रजांचे राज्य होते, त्यामुळे प्रतिकाराची साधने तोकडी होती. आज स्वातंत्र्यानंतर, खरं म्हणजे दोन हजार चौदा नंतर हिंदूंकडे राजकीय शक्ती आहे, साधनं आहेत. पण कमाल एक अशी, एकशे पाच वर्षापासून एक गोष्ट कायम आहे, ती म्हणजे इस्लामिक आतंकवादाचे समर्थन. परवा दिल्ली आणि दिल्लीमध्ये अजून एक आतंकवादी हल्ला झाल्यानंतर ज्या प्रतिक्रिया येत आहेत ते हेच दाखवतात की अजूनही आपल्या देशात नराधमांना डोक्यावर उचलून धरणारे लोक मोठ्या प्रमाणात आहेत. ही पाच उदाहरणं देऊ इच्छितो मी तुम्हाला. राहुल पंडिता हे स्वतः विस्थापित काश्मीरी आहेत, लेखक आहेत. ते काय म्हणतात की आता यानंतर जे भर भारतात इतरत्र जे मुसलमान राहत आहेत त्यांचा त्रास वाढणार आहे. गुरमेहर कौर नावाची एक ही कोणी लिबरल ॲक्टिव्हिस्ट आहे, ती म्हणते पोलीस गुप्तहेर खात्याचे हे अपयश आहे. आणि महाराष्ट्राचे आधारवड शरद पवार काय म्हणतात, गृहमंत्र्यांना माझी विनंती आहे. तिन्ही विधानांमध्ये साम्य काय, यात मेलेल्या हिंदूंविषयी आणि इस्लामिक आतंकवादाविषयी एकही शब्द नाही. अजून बघा, अबू आझमी समाजवादी पक्षाचे आमदार आणि उद्धव ठाकरेंचे मित्र, जेव्हा अन्याय वाढतो तेव्हा आतंकवादी हल्ले होतात. आणि प्रकाश आंबेडकर, दिल्लीतील स्फोट हे पूर्णपणे केंद्र सरकारचे अपयश आहे. गतकाळातील हिंदुत्ववादी उद्धव आणि राज टी, त्यांना ठाकरे म्हणणे चूक आहे, उद्धव आणि राज टी हे तर मिरगी आल्यासारखे मूर्छित अवस्थेत पडले आहेत. त्यांना आमच्या विदर्भात हुंगवतात, तशी चांगली चामड्याची कोल्हापुरी चप्पल हुंगवा, कदाचित शुद्ध येईल. परत थोडेसे मागे जाऊ. एकोणीसशे एकवीसमध्ये मोपला हत्याकांडाचे समर्थन गरीब मुसलमानांनी सवर्ण जमीनदार हिंदूंचा केलेला प्रतिकार असे कम्युनिस्टांनी केले होते. असे समर्थन बुद्धिवाद्यांनी एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये डायरेक्ट ॲक्शन डे आणि एकोणीसशे नव्वदमध्ये काश्मीरी हिंदूंची कत्तल झाली होती त्यावेळी सुद्धा दिले होते. आताही परत तेच होते आहे. अजून एका मुद्द्याला स्पर्श करून बाकी पुढच्या व्हिडिओत पत्रकार, काँग्रेसी आणि बुद्धिजीवी हा बॉम्बस्फोट बरोबर बिहार मतदानाचे एक दिवस आधी कसा काय घडला असे विचारतात आहेत, त्यांच्याकरता हे ग्राफिक हे नीट बघा किती बॉम्बस्फोट.